khamang kurkurit अळू वडी खायला सगळ्यांनाच आवडते, पण दरवेळेस पीठ कालवणे, वड्या वळणे यामध्ये खूप वेळ जातो, त्यामुळे शक्यतो अळूवडी बनवणे टाळले जाते. पण आपण आज एकदम सोप्या पद्धतीने अळूवडी कशी बनवायची ते बघणार आहे. नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये आज आपण एकदम सोप्या पद्धतीने आणि एक वेगळ्या प्रकारची अळूवडी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे सहा ते सात पानं घेतलेत, ते स्वच्छ धुवून पुसून आणि त्याचे देठ काढून घेतलेत. आता ते आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी एकदम छोटे आकारात कट करून घेणार आहे. एकदम बारीक कट करून घ्यायचे आपल्याला. या प्रकारे एकदम बारीक असं कट करून घेऊया. आता सगळे पानं कट झाल्यानंतर एका भांड्यात घेऊ आपण. आता त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे, तीन चमचे तांदळाचं पीठ, यामुळे अळूवडी एकदम खुसखुशीत होते. एक मोठा चमचा तीळ घालायचे आहेत, दोन मोठे चमचे हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि एक छोटा चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद पावडर आणि चिंचेचा कोळ घालायचा आहे. थोडासा गूळ घालायचा आहे आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यात एकदम थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ आधीच घालायचं आहे, माझ्याकडून विसरलं होतं त्यामुळे मी आत्ता घातले. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करू. आता त्यानंतर आपल्याला त्याची वडी वळून घ्यायची आहे. आपण कोथिंबीरीची वडी करतो त्याप्रमाणे आपल्याला इथं वड्या वळून घ्यायच्या आहेत. या प्रकारे वड्या वळल्यात. आता चाळणीला तेल लावून घेतले, त्यावर ही वड्या ठेवायच्या आहेत. दुसरी वडी त्याचप्रमाणे वळून ठेवूया या पद्धतीने. आता पाण्याला उकळी आली, त्यावरती वड्या ठेवायच्या आहेत आणि झाकण ठेवायचे आणि वीस मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत.
वीस मिनिटांनंतर वड्या व्यवस्थित वाफल्यात आणि दहा मिनिटं मी गॅस बंद करून तसंच ठेवलं होतं. आता वड्या चेक करू, आतपर्यंत व्यवस्थित शिजल्या आहेत. आता त्या छोट्या छोट्या आकारात कट करून घेऊ. या पद्धतीने अशा वड्या कट करायच्या आहेत. आता कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवले. तेल कडकडीत गरम झाल्यावर वड्या घालायच्या आहेत आणि दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. एक दोन मिनिटांनंतर उलटून पुन्हा फ्राय करायचे आपल्याला. असा थोडासा तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करायचं आहे. त्यानंतर तेल निथळून आपल्याला टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आहे. त्याचप्रकारे आपल्याला बाकीच्या वड्या पण तळून घ्यायच्या आहेत. ह्यासुद्धा आलटीपलटी करून आपण तळून घेऊया. आता काढून घेऊया आणि सगळ्या वड्या ह्याचप्रमाणे मी तळून घेतल्यात. तुम्ही बघू शकता खूप छान अशा सुंदर दिसायलाही दिसतात आणि खायलाही तितक्याच सुंदर झाल्यात. ह्या पद्धतीने सगळ्या वड्या मी तळून घेतल्यात. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.